मित्रांनो, आज अ, श्री तामजाई देवी निमित्त अ, जे तांबव्याला जे मैदान भरलेलं होतं त्यामध्ये अ, श्री उदयसिंह पाटील यांचा जो तेजा बैल आहे त्यांनी आज महत्त्वपूर्ण कामगिरी केली. आज तो दोन नंबरचा ह्या मैदानाचा मानकरी ठरला. अ, आपण ह्याच अ, विषयासाठी आपण दादांशी आज छोटीशी चर्चा करणार आहोत, एक संवाद करणार आहोत. ती मुलाखत नसून एक संवाद असणार आहे. दादा नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
दादा, अ, ट्रॉफी आज घरी आली आहे. अ, मैदानात नव्हता तुम्ही, पण सगळं लक्ष मन मैदानाकडे होता. काय बोलताय त्याबद्दल?
नाही, मी नव्हतो, म्हणजे जरा थोडंसं माझं अ, डोळ्याचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळं नाही.
हा.
अ, आता काय हा दोन नंबर केला किंवा एक नंबर केला हे काय नवीन नाही आहे.
हम्म.
कुठेतरी खंड पडला होता, कालखंड थोडंसं आता गोट्याचे पर्व मी म्हणतो थोडंसं कमी झाला किंवा हे होत आला, पण पर्व संपत आला म्हणून मी थांबलो नाही किंवा मी थांबणारही नव्हतो.
हम्म. बरोबर बरोबर
माझी ही पिढ्यानपिढ्या नाद आहे किंवा माझ्या टोटली माझ्या माझ्यानंतर सुद्धा हे चालू राहणार आणि हे चालूच राहणार.
बरोबर बरोबर.
मला काय हे नाविन्य नाही, मला एक नंबर किंवा दोन नंबर याचं हे नाही, गाडी गोलालाच राहणं हे माझ्यासाठी फार आहे.
नवीन नाही. हे दोन नंबर. Yes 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 ओके
एक नंबर म्हणजे दोन नंबर आणि दोन number म्हणजे एक नंबर, कुठेतरी उन्नीस बीस हे राहत
yes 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 होतं. अ, जेव्हा गाडी आपली जेव्हा निकाल रेषेला गेले तिथे जरा एक थोडासा एक थोडासा उन्नीस वीस झालेलं. अ, काय काय वाटलं त्या टायमिंगला?
नाही, वाटायचं काहीच विषय नाही, कारण ज्यांनी एक नंबर केला तो सुद्धा आमचाच बैल आहे हो.
अच्छा,
पक्षा शेवणीत शेवणीत गेल्या मैदानात आम्ही दोघांनी दोन नंबर आमचा झालेला आहे, त्यामुळे त्यांनी केला काय आणि मी केला काय, काय तेवढाच आनंद आहे.
ओके. हो ना, आम्ही केलं काय. येस,
असं काय नाही, मी एक नंबर केला असता त्यांनी दोन केला असता त्यांनाही तेच वाटलं असतं.
ओके.
हा नाद आहे,
बरोबर. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेची अ, अ, कराड तालुक्याचं अध्यक्षपद अ, दादा तुमच्याकडे आहेत. एक जबाबदार अ, सदस्य म्हणून, एक कार्यकर्ता म्हणून अ, जी मैदानं कंटिन्यू होत असतात आणि त्याच्यामध्ये आपला बैल एका टॉपमध्ये पळतो, मनालाच काय समाधान वाटतं?
ते तर समाधान आहे. मी कित्येक मुलाखतीत सुद्धा सांगितले, आज कुणाला माहित नाही तुमची प्रॉपर्टी किती आहे, तुमची काय किती पैसे आहेत, तुमच्या तिजोरीत किती सोनं नाणं आहे, काय काय गोष्ट नाही.
हम्म. बरोबर
अरे हे जे नाव आहे आणि हे तुम्ही लोक जे आलाय ते कशासाठी आलाय, कुठेतरी ते त्यांनी दिले ना ते प्रेम, तो जो आनंद आहे करोड रुपये छपून लाखो रुपये घालून नाही हो, कुणाच्याही नशिबात नाही तो.
बरोबर. तुमच्या प्रेमापोटी आलं. Yes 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 हां, नाही, बरोबर बरोबर. कोणाच्या पण नशिबात नाही. अ, आपला बटर बंड्या बोला, आपली जुनी बैलं बोला, आणि त्याच्यामध्ये अ, ज जसा आपला अ, अ, बबल्या बैल आहे जो आहे, बब्या बैल आहे, काय एक आदर्श आहे म्हणजे अलीकडच्या बैलांना, म्हणजे आता आपण जो जो तेजा घेतला, एक काय एक असा आदर्श आहे की खरं म्हणजे त्यां त्यांचा आदर्श म्हणजे ह्याच्यामध्ये मला वाटतोय ह्या तेजामध्ये, असा कुठला एक तुम्ही अनुभव सांगू शकता?
बाब्या बाब्या अनुभव म्हणण्यापेक्षा तेजासारखा अशी माझ्याकडे एक दोन बैल, एक नखऱ्या म्हणून आणि एक चोराडचा लाडक्या म्हणून अशी दोन वासरं माझ्याकडे ती होऊन गेलेत.
हम्म. हम्म. हम्म.
आणि तिसरा बघितलं तर एक मालगावचा संजय म्हणून घेतलेला होता.
हम्म.
ती जी पळायची स्टार्ट पासून खालूनच जो पिकअप आहे तो कंटिन्यू एंड पर्यंत पिकअप आहे.
हम्म. हम्म.
आता कित्येक बैल पळणारे असे असतात, काही ना खाली पिकअप नसतो, काही ना मधल्या रानात पिकअप नसतो, तोंडाला काही ना जास्त बकासूरसारखा पिकअप तोंडाला असतो, हे असं होतं.
हम्म. पिकअप नसतो. बरोबर.
परंतु या खोंडाचं जे वैशिष्ट्य आहे तुम्ही बघा, म्हणजे मी म्हणतोय का जाणकारांना विचार, खालूनच या खोंडाला पिकअप आहे, मधल्या रानाला सुद्धा या खोंडाला पिकअप आहे, तोंडावर गाडी ओढायची सुद्धा याच्यात दमून आहे.
हम्म. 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 बरोबर.
त्यामुळे आणि हा आता दुसरा बच्चा आहे, अजून अजून भरपूर आहे.
हम्म.
मला मला काय जास्त त्याला एकदम म्हणजे आता असं झालं की आज एक नंबर केला नाही किंवा मला आहे त्याचा वेळ आहे आणि ते मी मागे बोललेलोच आहे.
बरोबर. बरोबर. हां. येस. दादा, अ, अ, कैलासवासी जे पी पाटील, अ, अ, म्हणजे त्यांनी ह्या बैलगाडा क्षेत्रामध्ये म्हणजे आपण त्यांना जनकच म्हणतो, अ, त्यांचा आदर्श तुम्ही अ, घेऊन हे बैलगाडा क्षेत्र अ, खूप शिस्तमयरित्या चालवताय. आठवण येते का हो त्या टक्क्याची?
शंभर टक्के येते. अहो हे त्यांचीच पुण्य आहे, त्यांच्या चांगुलपणा वागण्याचं हे फळ आहे. आज विचार करा तुम्ही, आज भरपूर या क्षेत्रात नाद करणारे भरपूर माझ्यापेक्षा मोठे लोक आहेत, पैसेवाले लोक आहेत.
बरोबर.
एखादा बैल त्यांचा हाय टॉपला पळतोय, परंतु तो जर बैल टॉपचा बाजूला सरला तर त्यांना दुसरा टॉपचा बैल मिळवणं पैसे असून सुद्धा इतकं सोपं नाहीये ते.
हम्म. हम्म.
आणि माझा इतिहास जर तुम्ही काढला तर चालूचा मी सांगेन तुम्हाला की माझी एक गाडी पळत होती, पाठीमागे किसना बैल पळत होता त्या बंदीच्या ह्याच्या काळात, त्या बैलानं बंदीच्या काळात सगळ्या गाड्या धुतल्या.
बरोबर. बरोबर. हां. किती? हां.
त्याच्यानंतर माझी सम्राट आणि तो किसना ही दोन जोडी, त्या जोडीने एवढा एवढा धुमाकूळ गाठला होता, ती जरा बाजूला झाली की माझी बॅटरी पळाली जुन्या ह्याच्यात, बॅटरीनं जे धुतलं सगळं, तो बॅटरी चालूच्या सीझन मध्ये जरा थोडासा टीम आला की आम्ही गोट्या घेतला.
हम्म. येस. हां. हां. हम्म. हम्म.
गोट्या पाच वेळच्या हिंदी केसरी मैदानात तो गुलालाचा मानकरी.
पंचम हिंद केसरी गोट्या.
आज तो गोट्या थोडासा इकडे तिकडे जायला लागलाय, माझे मी हे वासरू घेतले.
बरोबर.
म्हणजे मला सांगायचे की माझ्या पूर्वजांची किंवा माझ्या वडिलांची कुठेतरी पुण्याई ही कामाला येते.
बरोबर. येस. बरोबर.
बैलगाडी क्षेत्रात तुम्ही चांगलं वागा, चांगलं कार्य करा, कुठलेही तुम्ही कपट वृत्ती ठेवू नका, परमेश्वर तुम्हाला ते देणारच.
हम्म. बरोबर. बरोबर. अ, अलीकडच्या काळामध्ये दादा मी हा जबाबदारीने प्रश्न विचारतो, तरुण वर्ग पण आहे, पण जे तुमच्यासारखी जी ज्येष्ठ मंडळी आहेत ह्यांचा एक सल्ला खूप मोलाचा आहे. आपण अलीकडेच्या काळामध्ये आपण खूप चर्चासत्र करत असतो, पण त्या चर्चासत्रामध्ये विषय एकच असतो की ह्याच्यातून काय घडणार आहे आणि आपल्याला काय करायचं आहे. ज्येष्ठांचा एक अनु म्हणजे जबाबदारीरित्या विचारतो, ज्येष्ठांचा सल्ला कितपत आत्ताच्या घडीला महत्त्वाचा आहे?
सुरुवातीला माझं स्पष्ट तरुण वर्गाला विनंती वजा सांगणं आहे की प्रथमतः तुम्ही स्वतःचं एक स्टेटस निर्माण करा, थोडे कमवा, कमवून आताची पूजी जॉब बघा, सगळं बघा, आणि त्याच्यानंतर तुम्ही ह्या नादाला लागा.
स्वतःचा जॉब धंदा.
प्रपंचाची रांगरांगोळी करून, कुठेतरी व्याजाने पैसे काढून, कुठेतरी कर्ज काढून, आईवडिलाला संकटात टाकून तुम्ही हा नाद करणे इष्ट नाहीये.
बरोबर
आणि धैर्यानं आणि हेने घ्या तुम्ही. आजकाल ते घडत नाही.
बरोबर.
काय आज गाडी तुम्ही बघितला फायनलला माझा थोडासा फरक कमी केला, पण केला, माझा थोडाच बसला.
येस येस बघितलं केला. येस.
मी जर तिथं भांडायचं का आज, असं नाही असं नाही, माझा एकच झालं.
नाही नाही नाही,
ही प्रवृत्ती आजकाल जास्त झालेली आहे.
खूप झाले आहे आज,
मी आज जुन्या जुन्या माणसांचं जर सांगितलं, आज तुमची यंत्रणा आहे, आज इंटरनेटवरनं तुम्ही सगळे निकाल देत आहे, आज कॅमेऱ्यातनं तुम्ही सगळे निकाल देत आहे.
सगळं दिसतंय. बरोबर
अहो ते लेंगवाले धोतरवाले लोक आमच्या काळात होती, बाराशे बाराशे फूट पल्ला असायचा, समोर उभा राहून ते खालून सांगायची ही गाडी फॉल आहे.
बरोबर. त्या टायमिंगला
त्यावेळेला लॉबी टच गाडी बाद म्हणजे बादच होती, बादच होती, तो नियम होता त्यावेळेला.
वादच होते, वादच होते,
परंतु डोळ्यानं सांगत होती. आणि ज्या वेळेला ती गाडी बाद दिली जायची त्यावेळेला तो गाडीवान गाडी घेऊन यायचा नाही स्टेजवर, तो मान्य करायचा.
मान्य करायचा
आणि त्यावेळेला तिथं गाडीनं मार खाल्ला की ती डबल बिबल पळवणं पण बैल भरायची आणि घरी जायचं, पुढच्याच मैदानात बोलायचं.
काहीच नाही होतं. बरोबर,
ही त्यावेळेची पद्धत होती जुन्या लोकांची.
पद्धत होती.
गाडीवान सुद्धा मान ठेवत होते, कारण ठराविक लोक अशी निकाल देणारे होती, ती कधीच न चुकणार नाही, बरोबरच बोलणार नाही घडत ना.
बरोबर बरोबर. पण आता ते तसं दिसत नाही, नाही दिसत
आता तुम्ही एवढं जरा पायवर जरा वाईट खाली आला तरी तुम्ही वाद घालताय, तिने पाय टेकले नाहीत, माझे पाय वर आहेत, बघून तुम्ही निकाल देऊन सुद्धा मान्य करू शकत नाही.
त्याच्यावर. बरोबर. मनुष्य दुर्दैव.
दुर्दैव
दादा, हिंद केसरीची दावणच आहे, पण ह्या हिंद केसरीच्या दावणाच्या म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये खूप अपार कष्ट आहे. म्हणजे पार म्हणजे बैल घेण्यापासून तो बैल हिंद केसरी हा ह्या शब्दाला आणण्यापर्यंत आत्तापर्यंत या घराण्याने काय दिवस बघितलेत.
काय हा तसा नाद पाहिला माझ्या वडिलांचाच, वडिलापासून आमच्या नाद पुरवठा लागला.
बरोबर. हम्म.
दिवस बघण्या म्हणण्यापेक्षा त्यावेळची जी पोझिशन वडिलांची होती ही प्रत्येक मी मुलाखतीत सांगितली.
हम्म. हम्म.
सत्तावीस सत्तावीस आणि तीस तीस बैल धावण्याला असायची. वडिलांनी कधी पायऱ्याला बैल नाही कुणाचा घेतला, गाडी पळून.
कोणाचं नाही बघितलं. बरोबर.
आता जी पद्धत बदललेली आहे, आता काय एका मालकाची दोन बैल क्वचित एका दुसऱ्याची पळते.
हम्म. क्वचित आहे. हां,
प्रेम संबंध ठेवलं पाहिजे, ती बैल एकामेकांना दिले घेतलं पाहिजे ती.
ते ठीक आहे. बरोबर
तर सध्याची काय पद्धत आणि पोझिशन चालली आहे तुम्हाला माहिती नाही. बैल घालायचं म्हणतं तर काय करावं लागतं, परंतु जरा थोडस देणाऱ्यांना पण जरा समजून घेतलं पाहिजे.
बरोबर आहे. हो, ये. हां, हं. बरोबर.
ठीक आहे, लांबनं बैल येणार, आपण पण समजून घेतलं पाहिजे की आज बक्षीस एक लाख रुपये आपल्याला मिळाले, पन्नास पन्नास मिळाले.
हं.
मी म्हणतो की एवढा लांबनं बैल आला ना, साठ त्याला द्या, चाळीस आपल्याला द्यावं, संपला विषय.
बरोबर, बरोबर.
हे कुठेतरी माणुसकीला धरून, पण एकदम ते दोन दोन लाख द्या, दीड दीड लाख द्या, म्हणजे ते हे नादाचं स्वरूप बदलले, म्हणजे चेंज झालंय सगळं.
कुठे जर असला पाहिजे. येस. बदल.
हे त्यावेळेला नव्हतं, बिलकुल नव्हतं.
येस, येस. नव्हतं त्या टाईमला.
माझ्या वडिलांना असे शब्दाका तर बैल लोकांना दिले.
हं. बरोबर, बरोबर. आणि दादा, अ, मध्यंतरी अ, एक मुलाखतीमध्ये पाहिलेलं, गाणी वाजणार, सगळ्यांची गाणी वाजणार. मी त्या शब्दा त्या प्रश्नाकडे येतो, काय म्हणताय?
काय नाही, आता पाच मैदान सलग गुलालात आहे होय.
येस, येस.
दोन ठिकाणी दोन नंबर झाले, एक ठिकाणी बुलेट घेतली.
दिसलंय आता ते लोकांना.
आता ते तुम्हीच ठरवा गाणी वाजतात का नाही वाजते. मी काय, मी बोलून गेलो, मी बोलून गेलो, मला जे करायचं होतं ते मी केलं का नाही हे तुम्ही सांगायचं, मी नाही सांगत तुम्हाला.
बरोबर, नक्की नक्की. येस येस. ते दिसलंय. केलं. येस, नक्की नक्की. खरं खरं अ, म्हणजे अ, पण ह्याच्यामधून अ, अ, बोलणं आणि ते कृतीत करणं खूप मेहनत आहे. काय बोलताय त्याबद्दल?
नाही, प्रश्नच नाही. त्याला नजर लागते, त्याला सगळ्या गोष्टी लागतात.
नजर लागते, दूरदृष्टी लागते.
तो काय असते, त्याच्यात रग आहे का नाही बघणं.
हम्म.
प्रत्येकाची बघण्याची थिअरी वेगळी आहे.
हम्म.
काही जुनी लोक अशी होती की टेप टाकून सुद्धा बैल मोजून न्यायचे, एवढं पळणारच नाही, म्हणजे त्याला काही अर्थ नव्हता.
एवढं सगळं बरोबर, अर्थ नव्हता.
आमच्या काय नजर आहे, आमच्या काय खुब्या आहेत त्या, आमच्या नजरेत बसणारा बैल आजपर्यंत तरी फेल गेलेला नाही.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
उद्याचं मी नाही सांगू शकत.
येस, बरोबर. Yes yes.
काय वडिलांनी काही दिलेले अनुभव आहेत, कामी येतात.
ते बरोबर. येस येस येस.
तो पळेल का नाही, तो कितीपर्यंत पळेल, ही पळायची दाटी आहे का नाही, काय स्पीडचा बैल आहे, एवढं आपण शंभर टक्के, शंभर म्हणायचे नव्याण्णव टक्के काय होईना पण आपण
येस, बरोबर. येस येस. हां, टक्के पूर्ण केले ते.
करू शकतो.
आ, आता मी तेजा बैलाच्या अ, कडे येतो. अ, तेजा जेव्हा तुम्ही घेतला, म्हणजे अ, नाशिक पट्ट्यातला आहे आणि आपण सातारा भागामध्ये असल्यामुळे खिल्लार, कोसा खिल्लार ह्या सगळ्या गोष्टी येतात. काय म्हणजे अचानक तोच बैल घ्यावा असं वाटला तुम्हाला?
काय झालं, माझा मुलगा होता. आता कसं झालंय, बिजलीच्या दृष्टिकोनातून माझ्या वडील वारले, चुलते वारले, भाऊ होता तो पण मारला, मला सगळं हे सांभाळावं लागतं.
येस. हम्म. हम्म.
भरपूर व्याप आहे, मोठं फॅक्टरी झोपू द्याप आहे, भरपूर माझे जवळजवळ साठ सत्तर ऐंशी कामगार माझ्याकडे आहेत कामाला.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर आहे.
आता दुसऱ्या फॅक्टरीचं काम चालू झालंय. मग सगळ्या मला नाद करून बसलो तर शेवटी प्रपंच चालवायला पण सगळं मी त्याच्या गळ्यात दिले.
प्रश्नच येत नाही. हम्म.
कुठं जिथं होईल तिथे एखाद्या टाइम मी जातो, काय प्रॉब्लेम संघटनेचा आला की मी उभा राहतो, ह्या सगळ्या गोष्टी मी करतो.
जातो. हम्म. बरोबर.
पण ऍक्च्युली कसं आहे की ही नजर त्याची चिरंजीवाची, त्यानं बघितला, त्याचे मित्र कर्जतला वगैरे आहेत, ती त्यांनी त्या नजरच आणला आणि त्यांनी तो मला दाखवला.
त्याची नजर.
म्हणजे असाच आहे कोण, आपण बघा कसं काय वाटतंय ते.
हां, येस. हम्म.
मी त्याचा पळ बघितला, पळ बघितल्यानंतर म्हटलं त्या माणसांशी मला बोलायचंय.
हम्म.
मला मी लगेच बोललो, कारण मला ती कळालं काय आहे.
हम्म. हम्म.
मी त्यांच्याशी बोललो, म्हटलं बाबा ठीक आहे, तुम्ही काय आहे तुमची एक अमाऊंट सांगा, फक्त एक काम करायचं म्हटलं, जी काय तुम्ही तुमची माझी अमाऊंट राहणार, मी एक मैदान करणार आणि मी तुम्हाला पैसे देणार.
अच्छा, ओके.
ठीक आहे. क्ष एक काय किंमत आमची ठरली. बैल हा दोन दिवस अगोदर आमच्या इथं आला, आम्ही ते मैदान केलं, बुलेटच पहिलं एक नंबर तिथं झाला.
जी काय ते
त्या दिवशी संध्याकाळी तार भरून सगळी रक्कम त्यांच्या हातात स्वा स्वा हे केली.
हां, स्वाधीन केली.
काय असतं की परत नंतर तुमचा मला प्रॉब्लेम आणि माझा तुम्हाला प्रॉब्लेम, पण कुठलाही आजपर्यंत मी बैल घेताना त्याचा शेवटचा रुपया दिल्याशिवाय माझ्या दावणीला मी बैल नाही आणला.
तुम्हाला नको. नाही आणलं. ओके.
पण ती त्यानं बघितला आणि नंतर मला माझ्या नजरेत बसल्यानंतर मी जाणलं की ही वाया जाणार नाही,
येस, ही वाया नाही जाणार. हां दादा, हे झालं तुमचं ह्या क्षेत्रातलं, पण वैयक्तिक जीवनामध्ये बघायला गेलं तर खूप स्पष्टपण आहे. काय बोलताय?
ठेवलाच पाहिजे. स्पष्ट वक्तपणा हा सगळ्यात तुम्ही माझे पूर्ण पश्चिम महाराष्ट्राला जरी विचारलं तरी ते तुम्हाला सांगेल, जे काय असेल ते रोख भेटू.
येस येस.
आणि पोरांना सुद्धा माझं स्पष्ट सांगणं, एक नंबर आला गुलाल ती कपडे काढा नाचा धिंगाणा असलं काहीही करायचं माझ्या डोळ्यानं जर दिसलं तर याद राखा.
काही करायचं नाही ते बरोबर
दोन नंबर येऊ दे तेवढाच आनंद व्यक्त करायचा, एक नंबर आला तर तेवढाच आनंद, गुलालाच गाडी आणि शेवटचा नंबर उत्तेजनार्थ मिळाला तर तेवढाच आनंद करायचा.
बरोबर बरोबर.
आपला खानदानी नाद आहे आणि हो पूर्वत्वाला टेकला पाहिजे.
नाद आहे तो असा
एक दिवस एक नंबर केला आणि परत बत्तीस दिवस बत्तीस मैदानात गुलाल मिळाला नाही, त्याला काही आहे तिथं थांबायचं, जमिनीवर थांबायचं, जमिनीवर करायचं.
नाही, असं नाही अर्थ. बरोबर बरोबर
आणि आम्ही पहिल्यापासून आमच्या वडिलांच्या पासून हीच आमची पद्धत.
बरोबर. ते सगळं तिकडे.
बुलेटचं मैदान झालं बघा तुम्ही चौकशी करा, तेवढाच पोरांनी दंगा.
येस, बरोबर.
तिकडे या, तुम्हाला काही दंगा धुडकूस करायची, पार्टी करायची, ते बा वेगळा बा
करायचं ते सगळं. येस येस. आत्ताच्या तरुण वर्गामध्ये जेव्हा दादा तुम्ही त्यांच्यामध्ये पण एक राहता, एक मित्रांसारखे राहता, कसं वाटतं?
नाही. आम कधीच काहीच वाटत नाही. आम्ही सगळेजण आहेत, आनंदराम होते, परवान विलास परवान असतील, मांगडे ताते असतील, गौतमभाई आहेत, सगळी आम्ही एकत्रच असतो.
हम्म, हम्म.
कुणाची कुणी गाडी मारली काय, आज गौतमभाईच्या गाडीने तो मार खायला काय काय नसते, काय विषय नाही.
काय घेणं ते? हम्म.
मी त्यांची मारली किंवा त्यांनी माझी मारली, आम्ही संध्याकाळी एक ठिकाणी बसून चहा वगैरे पितो. अशी दुश्मनी कोणाची आमची कोणाचीच नाही.
नाही आहे.
मी तुझी आता मारली आणि मी तुझी उद्या मारणार असं काय नाही.
हम्म.
आता मला पहिलवानचा फोन येईल आज संध्याकाळी, बघा असं झालं, त्याचा पाच नंबर झाला, आनंद बाय असते, काय असं नाही.
हम्म. तसं झालं. हां, बरोबर. खूप आजचा दिवस तुम्हाला कसा आहे आणि का काय म्हणता आजच्या दिवशी?
शोधली ह्याच्यासारखा आनंद आणि काय असणार आहे. ही ह्याचीच वाट बघत होतो ना मी दिवसभर.
येस, बरोबर
काय हा दोन नंबर केला काय, तीन नंबर जरी झाला असं तरी माझं पोरांना सांगणं एवढं, गाडी कोणाला गेली पाहिजे, बस मी समाधानी आहे.
बरोबर.
ह्याच्यासारखा आनंद मला आणि काय दुसरा काय होणार. आता पोरांची मैफिल बघा की आता जंक्शनच आहे आता, त्याला काय एक नंबरच करावा लागतो अशाला बघ.
अच्छा, जंक्शनच आहे. बरोबर आहे. येस. तर अ, दादा तुम्ही खूप मनमोकळेपणाने एक अ, मुलाखत न होता एक म्हणतात ना एक चर्चासत्र, एक संवाद अ, आपला घडला आणि क- खरोखर ह्या महादेवाचा नंदीचा आशीर्वाद आपल्या घराण्यावर, आपल्या कुटुंबावर आणि आपल्या सगळ्या मित्रपरिवारांवर राहो अशी मी आई जगदंबेला, या गणपती बाप्पाला आणि अख्ख्या महाराष्ट्राच्या जनतेमार्फत तुम्हाला
धन्यवाद.
धन्यवाद करतो.